नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे मूत्रपिंडातील खडे आणि होणारी गुंतागुंत. कॅल्शियम, युरिक ॲसिड आणि इतर खनिज यांच्या अतिरेकामुळे मूत्रपिंडामध्ये खडे तयार होतात. हा आजार स्त्री आणि पुरुष या दोघांनाही होऊ शकतो. वेळीच उपचार न केल्यास तो गंभीर गुंतागुंत निर्माण करू शकतो. जेव्हा लघवीमध्ये कॅल्शियम, ऑक्झलेट किंवा युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते, तेव्हा ते स्फटिकयुक्त कणांच्या स्वरूपामध्ये किडनीमध्ये जमा होतात. लहान खडे दुर्लक्षित होऊ शकतात, परंतु मोठ्या खड्यावर वेळेवर उपचार न केल्यास वेदना आणि गंभीर समस्या उद्भवू शकतात. मूत्रपिंडातील खड्याचे व्यवस्थापन करण्यासाठी, या वेदनापासून मुक्त होण्यासाठी वेळीच उपचार करणे महत्त्वाचे असते. मूत्रमार्गाचे संसर्ग म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. मूतखड्यामुळे मूत्रप्रवाह रोखला जातो, ज्यामुळे मूत्रमार्गाचा संसर्ग होतो. लघवी करताना जळजळ होणे, दुर्गंधीयुक्त लघवी, वारंवार लघवी होणे, ओटीपोटात दुखणे आणि लघवी वाटे रक्त येणे अशी लक्षणे जाणवू शकतात. हायड्रोनेफ्रॉसिस, मूत्र विसर्जनात अडथळा आल्याने मूत्रपिंडाला सूज येणे, शिवाय त्यामुळे मूत्रावाटे रक्त होणे, रक्तस्राव होणे आणि मळमळणे तसेच उलट्या देखील होतात. दीर्घकालीन मूत्रपिंड रोग, वारंवार खडे होणे हे कालांतराने मूत्रपिंडाच्या ऊतींना नुकसान पोहोचवू शकते आणि दीर्घकालीन मूत्रपिंड रोगाचा धोका वाढू शकतो. रक्तस्राव आणि व्रण, मोठे खडे बाहेर पडल्यानंतर मूत्रपिंडाचे नुकसान होते आणि व्रण उठल्याने आरोग्यावर परिणाम होतो. याची कारणे काय तर निर्जलीकरण किंवा पाणी कमी पिणे, मीठ, साखर किंवा प्रथिनांचे अतिप्रमाणामध्ये सेवन, लठ्ठपणा, मूत्रपिंडातील खड्याचा कौटुंबिक इतिहास, मूत्रमार्गात संसर्ग किंवा सांध्याचे विकार यासारख्या वैद्यकीय परिस्थितीमध्ये मूत्रपिंडातील खड्याचे निर्मितीचे कारण ठरू शकतात. लक्षणे काय तर ओटीपोटाच्या खालच्या भागात किंवा कमरेत वेदना, लघवी करताना वेदना होतात, गुलाबी, लाल किंवा फेस येणारी लघवी होते, वारंवार लघवी होण्याची इच्छा, मळमळ किंवा उलट्या या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नये. त्वरित निदान आणि व्यवस्थापनासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आता यावर उपचार काय? लहान खडे जास्त पाणी पिऊन किंवा वेदनाशामक औषधाने नैसर्गिकरित्या निघून जातात. मोठ्या खड्यांना शॉक वेव्ह थेरपी म्हणजे लिथोट्रिप्सी, युरेटरोस्कोपी किंवा दुर्बिणीच्या शस्त्रक्रियासारख्या प्रक्रियांची गरज पडते. दररोज पाणी भरपूर प्रमाणात पिण्यास प्रयत्न करावा. आहारातील मिठाचे प्रमाण कमी करावे. रोजच्या आहारात लिंबू आणि संत्रे यासारखी लिंबूवर्गीय फळांचा समावेश करावा. वजन नियंत्रित राखावे आणि पूर्वी खडे झाले असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तंतोतंत पालन करावे. आपल्या मूत्रपिंडाच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे आणि वेळेच उपचार करावेत. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.